गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुका हा नक्षलग्रस्त तालुका या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घनडाट जंगल आणि जंगलामध्ये अनेक अनेक गावे आहेत आहेत की ज्या गावांमध्ये आजही समस्या समस्या कायम अशी एक छत्तीसगड सीमेला लागून असलेल्या ककोडी को या गावाची गावामध्ये शाळा दवाखान्यासारख्या सुविधा आहेत परंतु गेल्या चार महिन्यापासून पुलाचे बांधकाम गतीने सुरू असल्यामुळे या ठिकाणी येणारी बस ही उशिरा येत असते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो अनेक वेळा विद्यार्थ्यांना घरी पोहोचायला रात्रीचे सात वाजत आहेत त्यामुळे दुसऱ्या बाजूला यायला गेले तर पाच किलोमीटरचा फेरा सहन करावा लागतो त्यामुळे आजही या समस्या कायम असल्यामुळे या चिमुकल्यांना रात्रीचा प्रवास कितपत योग्य आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे आता तरी या मार्गावरील बसेसची संख्या वाढवावी आणि पुलाचे बांधकाम लवकरात लवकर करावे आणि प्रशासनाने गावातील समस्या दूर करावे हीच अपेक्षा आता विद्यार्थ्यांसह नागरिक करत आहेत आने जाने में और अंधेला हो जाता है तो कोई नहीं रहता तो डर लगता है जंगल एरिया है इसलिए क्या शासन से क्या मांग करू बेटा ये पुल्या ठीक कर दे और बस हम्म जाने में तकलीफ होती है फंस जाते हैं तो स्कूल भी बहुत लेट पहुँचते हैं पढ़ाई का नुकसान होता है या फिर घर में रह जाते हैं बहुत बार बस नहीं आती यहाँ से करके साढ़े दस बजे की रहती है तो ग्यारह हैं स्कूल जाने में बस नहीं आती यहाँ पे तो पैदल जाना पड़ता है अभी शाम हो गई है आप इतने लेट आ रहे हो तो आपको बस मिली हाँ मतलब स्कूल बस है पर लेट हो जाता है आने के लिए तो पढ़ाई करने के लिए टाइम नहीं मिलता तो अभी कितना बज रहा है अभी सात तो अभी आप हमेशा सात बजे रहते हो घर हाँ सात बजे नहीं तो गांव में बस आती है तो जल्दी आते हैं पर तो अभी, अभी, पैदल आप, आना पड़ता हाँ, है ये रोड का काम पुलिया का काम चालू नहीं हो रहा है करके पैदल आना पड़ रहा है बारिश तो, के टाइम में हम या तो घर में रह जाते हैं या फिर दूसरी बस से जाना पड़ता है घूम के उसमें भी लेट होता है तो शासन से क्या मांगनी करोगे आप जल्दी से जल्दी ये पुलिया का काम चालू कर दे बस अपन एक शिक्षक आद्यार्थी एक लॉस होता है या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात आला आहे आणि विद्यार्थी पाय चालत आहेत बरोबर आहे माझं नाव बी आर मिश्राम सर मी इथे शिक्षकच्या या पदावर कार्यरत आहे आणि या पुल्यात मी मागच्या माझे जे मागे तुम्ही बघून राहिले की हे पुलिया जे आहे हे चार महिने झालेले आहे आणि पूर्ण बंद झालेलं आहे आम्हाला विद्यार्थ्यांना आम्हाला आणि किंवा कोणतेही साधन असू आम्हाला साधन नाही आहे आम्ही काय करणार शासनाची काढून हे माग आम्ही तीन महिन्यांपासून करत आहोत की आम्हाला कमी कमी रस्ता चांगला द्या आमच्या क्षेत्राचा विकास करा हे काय करून नाही राहिलं आम्हाला अडचण किती होत आहे आम्हाला माहीत आहे आम्ही इथं एखादा पेशंट आला त्याला आम्हाला देवरीला न्यायला किती त्रास होत आहे आम्हाला माहीत आहे चिपोट्यावरून आम्हाला पाच किलोमीटर अंतर फेरून करून आम्हाला देवरीला जावं लागते त्यानंतर कोण काही अनुचित घटना झाली त्याच्या जबाबदार कोण आहे तर माझ्या सासमसीनं हेच मस्त माझं म्हणणं आहे आणि माझी मांग आहे की सर हे फक्त म्हणजे रस्ता पहिला आम्हाला क्लिअर करून द्या आणि जे जे बी आहे यांचे ठेकेदार आहेत त्यांना पण माझी विनंती आहे की तुम्ही फक्त हे रस्ता क्लिअर करून द्या मला कारण की आमचे हे विद्यार्थी आहे यांना मोठं नुकसान होत आहे आणि बस बस इथं ये येत नाही आहे लालपरी आम्हाला तीन परीनं कमीत कमी चार महिने झालेले आहेत त्या लालपरीचे दर्शन नाही झालेले आहे आम्हाला तर सासासी माझं फक्त हेच डिमांड आहे की तुम्ही जे रस्ता बनवता आहे हायवे बनवता आहे पण आमच्याकडे एकही एक लक्ष नाही देऊन राहिले तर यांच्या फक्त माझी मागणी हे माझी मागणी आहे की तुम्ही फक्त मला हे रस्ता बनवून द्या आमच्या क्षेत्राचा विकास करा धन्यवाद